सरकारनं शेतकऱ्यांचा विश्वासघात केल्याच्या निषेधार्थ दक्षिण सोलापूर काँग्रेस कमिटीच्या वतीनं पिठलं भाकर खाऊन तहसील कार्यालयासमोर निदर्शन करण्यात आले.
दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं सत्ताधाऱ्यांचा जोरदार निषेध करण्यात आला आणि तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. एकीकडे देशभरात सर्वत्र दिवाळी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची दिवाळी मात्र जुन्या कपड्यावर आणि पिठलं भाकरी खाऊन साजरी होत आहे. अतिवृष्टी आणि सततच्या पावसानं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची पिकंही उद्ध्वस्त झालेली असताना आणि सीना नदी तसंच भीमा नदीला आलेल्या महापुरामुळं नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या पिकासह जमिनीची माती वाहून गेलेली असताना त्यांना मात्र वाऱ्यावर सोडून देण्यात आलंय. नदीकाठच्या शेतकऱ्यांना बेघर व्हावं लागलं असून महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांना भरघोस मदत करायचं सोडून आश्वासन देण्यातच व्यस्त असून त्यांना शेतकऱ्यांचं काहीही देणं घेणं नसून शेतकऱ्यांना दिवाळीआधी खात्यावर पैसे पडतील असा विश्वास दिला असताना तसं न होता शेतकऱ्यांची घोर फसवणूक करण्यात येत असल्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील सर्व तालुका स्तरावर सरकारविरोधात निदर्शनं करण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून दक्षिण सोलापूर काँग्रेस कमिटीच्या वतीनं पिठलं भाकर खाऊन दक्षिण सोलापूर तालुका तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष भीमाशंकर जमादार यांच्या नेतृत्वाखाली ही निदर्शनं करण्यात येऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी भीमाशंकर जमादार यांच्यासह सचिव मोहम्मद शेख यांनी सत्ताधाऱ्यांवर तीव्र टीकास्त्र सोडताना एकीकडे शेतकरी हा देशोधडीला लागलेला असून सरकारमधील मंत्री मात्र पुरणपोळी खात आहेत असा आरोप त्यांनी यावेळी केला. या प्रसंगी जिल्हा सरचिटणीस संजय गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष राधाकृष्ण पाटील, ज्येष्ठ नेते रावसाहेब वनमाने, जिल्हा उपाध्यक्ष अशोक देवकते, जिल्हा कार्यकारिणी सदस्य असलम शेख, मद्रेचे गेनसिद्ध मोटे, श्रीशैल रणखांबे, मुस्ती विकास सोसायटीचे रविकरण मेहता, अशोक कस्तुरे, रोहिणी गायकवाड, युवराज कापसे, उत्तम कुमार वाघमारे आदींची उपस्थिती होती.
पक्षात 3000 कोटीच्या वर एक पैसा सुद्धा ते वाटप करू शकले नाहीत. जे वाटप करायचं आहे ते शेतकऱ्याला अजून मिळालं नाही. फक्त शेतकऱ्याला एकरी 3000 रुपये, शेतकऱ्याचे एकरी 3000 रुपयांना काहीच भागणार नाही. आत्ताच आमच्या सहकार्याने सांगितलं, 4 किलो चारा, ज्या गाईला 20 किलो चारा लागते त्या गाईला 4 किलो 10 दिवसातून एकदा. तर असं शेतकऱ्याचा थट्टा करणाऱ्या सरकारचा आम्ही दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीनं निषेध करतो.
सारखा सण साजरा करत असताना जगाचा पोशिंदा अन्नदाता हा शेतकरी जर दिवाळीला आपल्याच बांधवाकडून, ज्यांच्याकडे पैसे होते त्यांच्याकडे उधारी घेऊन, जे आपल्या शेतातील पिकांच्या भरोश्यावर तो उधारी करून आपल्या मुलांना कपडे घेऊन देत होता, आनंद साजरा करत होता. पण गेल्या 2 महिन्यापासून आपण बघत आहोत की सततच्या पावसामुळे अतिवृष्टी आणि दक्षिण सोलापूरमध्ये जे महापूर आलं यामध्ये शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त होऊन गेले, शेतकरी बेघर झाले होते, अनेक गावातून शेतकरी स्थलांतर झाले. आज आपण परिस्थिती पाहतो, या महाराष्ट्रातील जे फसवा सरकार आहे, जे तिगाडी सरकार आहे, एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार, अजित पवारांचं आणि भाजप असं तिन्ही मिळून जे सरकार चालवत आहेत ते फसवणूक करत आहेत, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची खरी थट्टा ते करत आहेत. शेतकऱ्यांना दिवाळी तरी गोड झालीच नाही, आता पुढचं आमचं जे भविष्य आहे ते तरी चांगलं जावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. एवढं करून या भाजप सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.